की मराठवाडा मुक्ती संग्रामाचे प्रमुख असलेले स्वामी रामानंद तीर्थ यांचं वास्तव्य आपल्या Ambajogai मध्ये होतं आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या संपूर्ण आंदोलनाचे सूत्र आपल्या Ambajogai शहरातून हलत होती आणि या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर कार्य झालेलं आहे. एकंदर सर्व या कार्यावर आढावा घेण्यासाठी, तो इतिहास आपल्याला माहिती करून घेण्यासाठी आपण आज आपल्या शहरातील वेणुताई चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर राजकुमार चाटे सर यांना निमंत्रित केलेलं आहे. अधिक वेळ न घेता मी सन्माननीय प्राध्यापक राजकुमार चाटे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला हा इतिहास सांगावा. सरांची तब्येत बरोबर नव्हती तरीही सर आले, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मी धन्यवाद व्यक्त करतो.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार सर.
मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले आदरणीय दत्ता आबा पाटील सर, आताच आपलं मनोगत व्यक्त करून अतिशय कमी कमी शब्दामध्ये बरंच काही सांगून गेले. या कार्यक्रम प्रसंगी प्रास्ताविकपर आपलं मनोगत, गडीचं मनोगत व्यक्त करणारे आदरणीय माणिकराव बावने सर, या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर शिरसाट सर, तसेच आदरणीय मोरे सर, आदरणीय निर्मळे सर, आदरणीय पन्हाळे साहेब, या महाविद्यालयातील कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि एन सी सीमध्ये सध्या असलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपण संपूर्ण मराठवाडाभर साजरा करत आहोत.
पन्हाळे. पन्हाळे साहेब आहेत. स्थानिक व्यवस्थापन समिती सदस्य.
आपणा सर्वांना माहिती आहे, सरांनी आताच उल्लेख केला की हैदराबाद हे जे स्टेट आहे ते निजामाच्या वर्चस्वाखाली होतं. आपणा सर्वांना माहिती आहे की भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती आणि ब्रिटिशांच्या जोखडाखालून भारत हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला. परंतु मराठवाडा हा भाग हैदराबाद स्टेटमध्ये मोडत असल्यामुळं आणि या भागावर निजामाची सत्ता असल्यामुळं मराठवाडा किंवा हैदराबाद हे स्टेट मात्र सत्तेचाळीसला स्वतंत्र झालेलं नव्हतं. यासाठी पुढं तेरा महिने या भागातील लोकांना वाट पाहावी लागली. म्हणजेच मराठवाड्यातील हा जो लढा होता तो सर्वार्थानं किती महत्त्वाचा लढा होता याची आपल्याला कल्पना येते.
भारतामध्ये ब्रिटिश काळामध्ये दोन भारत नांदत होते. एक भारत हा ब्रिटिशांच्या वर्चस्वाखालचा भारत होता आणि दुसरा भारत हा संस्थानिकांच्या वर्चस्वाखालचा भारत होता.
हं. बर.
भारतामध्ये जवळपास पाचशे त्रेसष्ट संस्थानं होती आणि या संस्थानामधला कारभार हे तिथले संस्थानिक पाहत होते आणि त्यामुळं संस्थानिकांचा भारत वेगळा आणि ब्रिटिशांच्या वर्चस्वाखालील भारत वेगळा, असे दोन भारत भारतामध्ये नांदत होते.
हं. हं.
मराठवाड्याची परिस्थिती अशी होती की मराठवाड्याला दोन शत्रू होते. एक ब्रिटिश सरकार आणि दुसरा शत्रू होता निजाम सरकार.
हं.
म्हणजे दोन्ही सत्तेच्या विरोधामध्ये मराठवाड्यातील जनतेला लढा द्यावा लागला होता. एक तर भारतामध्ये ब्रिटिश सत्तेच्या विरोधामध्ये जी स्वातंत्र्यासाठीची आंदोलनं सुरू होती त्या आंदोलनामध्ये सुद्धा या भागातील लोकांनी सहभाग घेतलेला होता आणि दुसरीकडं निजामाच्या विरोधामध्ये सुद्धा जो संघर्ष झाला त्या संघर्षामध्ये सुद्धा या भागातील लोकांनी प्रदीर्घ अशा पद्धतीचा संघर्ष केलेला होता.
हं.
सरांनी उल्लेख केला की निजाम राजवटीमध्ये जे रजाकार होते, इत्तेहादुल मुसलमीन आणि त्यांच्या अंडर असलेली रजाकार संघटना, ही संघटना जी अशा पद्धतीची संघटना होती किंवा या संघटनेमधले जे रजाकार होते ते या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय, अत्याचार आणि दुराचार याचं थैमान यांनी मराठवाडा स्टेटच नाही तर संपूर्ण हैदराबाद संस्थानामध्ये निर्माण केलेलं होतं आणि याला पायबंद घालणं गरजेचं होतं.
हं. हं.
आपल्या सर्वांना माहिती आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत हा स्वतंत्र झाला, परंतु भारतामध्ये जे संस्थानिक होते ते सगळे संस्थानिक भारतामध्ये विलीन झालेले नव्हते. पाचशे त्रेसष्ट संस्थानापैकी जवळपास पाचशे साठच्या जवळ संस्थानिक हे भारतामध्ये किंवा पाकिस्तानमध्ये विलीन झाले, परंतु तीन संस्थानिक असे होते, त्याच्यामध्ये जुनागड असेल, भोपाळ असेल आणि हैदराबाद असेल आणि जम्मू काश्मीर, ही संस्थानं भारतामध्ये किंवा पाकिस्तानमध्ये सहभागी झाली नाहीत.
हं.
यांनी स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र राज्य आमच्याकडेच ठेवायचं आहे अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि यामुळं संस्थानाच्या विलिनीकरणाचा प्रश्न हा भारतासमोर उभा राहिला. कारण सगळ्या संस्थानांचं विलिनीकरण झाल्याशिवाय अखंड असं भारतीय संघराज्य हे अस्तित्वात येणार नव्हतं. आणि आपल्याला माहिती आहे की जे जम्मू काश्मीरचा संस्थानाचा विलिनीकरणाचा जो प्रश्न होता तो प्रश्न आज तागायत भारतासाठी अतिशय धोकादायक आणि संघर्षदायक हा ठरलेला आहे. आणि त्यामुळं त्याच्या बाबतीमध्ये भारत पाकिस्तान या दोन देशामध्ये दोन तीन वेळा युद्ध झाल्याची आपण उदाहरणं पाहिलेली आहे. हैदराबाद संस्थानचा जो निजाम होता, या निजामाला आपलं संस्थान हे स्वतंत्र राज्य किंवा स्वतंत्र देश म्हणून विकसित करावायचं होतं. एवढंच नाही तर हैदराबाद स्टेटचा प्रसार, प्रचार आणि त्या संस्थानाचा विस्तार भारतामध्ये आणखी दुसऱ्या भागामध्ये करावायचा होता. हा जो काशिम रजवी होता, रजाकार संघटनेचा जो प्रमुख होता, तो अशा वल्गना करत असे की दिल्लीच्या तख्तावर निजामाचा आसमजाही झेंडा हा फडकावण्याचा मनसुबा त्यांनी रचलेला होता. त्याला त्या काळामधील निजाम सरकारचं संरक्षण होतं, त्यांचा पाठिंबा होता आणि त्यामुळं हा प्रश्न सहजासहजी सुटण्यासारखा नव्हता. एवढंच नाही तर निजामानं हा प्रश्न संयुक्त राष्ट्रामध्ये सुद्धा नेलेला होता आणि आमचं संस्थान आमचा स्वतंत्र देश आहे आणि आम्हाला तो देश आमच्याकडे स्वतंत्र ठेवावायचा आहे, अशा पद्धतीची ठाम भूमिका ही निजामानं घेतलेली होती. आणि त्यामुळं हा प्रश्न जर सामंजस्यानं नाही सोडवला तर अखंड भारतामध्ये असं एक राज्य, स्वतंत्र राज्य हे हैदराबाद स्टेट म्हणून उभं राहण्याची शक्यता होती आणि त्यामुळं भारताचं अखंड संघराज्याचं स्वप्न हे पूर्ण होणार नव्हतं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पंतप्रधान झाले. त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये संस्थानांच्या विलिनीकरणाचा जो प्रश्न उभा राहिलेला होता त्याचं विलिनीकरण करण्यासाठी भारत सरकारनं एक स्वतंत्र संस्थान खातं हे तयार केलं होतं. त्यावेळेस भारताचे गृहमंत्री म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांची निवड झालेली होती आणि त्यांच्याकडंच संस्थानाच्या खात्याचा कारभार दिलेला होता. आणि त्यामुळं सरदार वल्लभभाई पटेल यांनी हैदराबाद संस्थान विलीन करण्यासाठी जी ठाम भूमिका घेतली त्यामुळे हे संस्थान भारतीय संघराज्यामध्ये विलीन झालेलं आहे. सरांनी उल्लेख केला तसं सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाचं हे स्टेट भारतामध्ये विलीन करण्यासाठी जी कारवाई केली त्या कारवाईला ऑपरेशन पोलो हे नाव देण्यात आलेलं होतं.
हम्म.
हे नाव देण्यासाठी ज्यांनी हे नाव सुचवलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ऑपरेशनला भारत ऑपरेशन Polo हे नाव त्यांनी सुचवलेलं होतं.
हम्म. Operation polo.
पोलो हे नाव यासाठी सुचवलेलं होतं की हैदराबाद संस्थांमध्ये पोलो या खेळाचे जवळजवळ सतरा ग्राउंड होते.
हम्म.
तिथं पोलो हा खेळ खेळला जात असे आणि त्यामुळं जागतिक पातळीवर भारताविषयी संशय किंवा शंका निर्माण होऊ नये म्हणून अशा पद्धतीचं हे नाव ऑपरेशनला देण्यात आलेलं होतं.
हम्म. हम्म.
कारण हा भाग भारताचा अविभाज्य भाग आहे असं भारत सरकार जगामध्ये सांगत होतं आणि जर हा भाग अविभाज्य भारताचा असेल तर या भागावर मिलिटरीचे ॲक्शन घेता येत नव्हते.
हम्म.
जागतिक पातळीवरच्या नियमानुसार या भागामध्ये मिलिटरी ॲक्शन घेता येत नव्हते आणि म्हणून या ऑपरेशनला ऑपरेशन पोलो हे नाव देण्यात आलेलं होतं. आणि सरांनी उल्लेख केला तसं तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद स्टेटच्या तीन बाजूंनी भारतीय लष्कर हे या संस्थानामध्ये घुसवलं गेलं.
एक कायदेशीर तरतूद केली. हम्म.
निजामाचं जे सैन्य होतं आणि निजामाची जी निम लष्करी संघटना होती, रजाकार संघटना, यांनी भारतीय लष्कराला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना हा प्रतिकार फारसा प्रदीर्घ काळापर्यंत करता आला नाही. असं सांगितलं जातं की निजामाचे जे सैनिक होते त्या सैनिकांना शस्त्र चालविण्याचं फारसं उत्कृष्ट प्रशिक्षण नव्हतं किंवा शस्त्र कशी चालवावी, त्याचा युद्धात कसा उपयोग करावा किंवा सैन्याची युद्धाची व्यूहरचना कशी करावी या बाबतीमध्ये या सैनिकांचं ज्ञान हे फारसं काही प्रगतशील असलेलं दिसत नव्हतं. आणि त्यामुळं म्हणजे एकशे आठ तासामध्ये निजाम सरकारचं हे सैन्य भारतीय सैन्यासमोर शरण आलं आणि निजाम हा तिसऱ्या चौथ्या दिवशी म्हणजे एकशे आठ तासानंतर भारतीय लष्करासमोर शरण आला आणि तो दिवस होता सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस.
हम्म. वा.
म्हणजे या दिवशी निजाम स्टेट हे भारतीय लष्करासमोर शरण आलं आणि तो भाग भारतीय संघराज्याचा अविभाज्य भाग बनला. आपल्याला माहिती असेल की एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये हे संस्थान जरी स्वतंत्र झालेलं असलं म्हणजे निजामाच्या वर्चस्वाखालून. तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन या कालावधीमध्ये निजाम सरकारलाच, निजामालाच तिथलं प्रभारी पद हे देण्यात आलेलं होतं आणि तिथल्या पंतप्रधानाच्या माध्यमातून या संस्थांचा कारभार हा एकोणीसशे छप्पन पर्यंत चालला.
हम्म.
एकोणीसशे छप्पनला भाषावार प्रांत पुनर्रचनेनुसार भाषिक राज्य, ज्या भागामध्ये जी भाषा बोलली जाते त्या भाषिकांचा त्या त्या जवळच्या राज्यामध्ये समावेश करण्याचं धोरण हे भारत सरकारचं होतं. त्यानुसार मराठी भाषिक जो मराठवाडा होता तो महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे छप्पनला सामील झाला. तेलुगू भाषिकांचा भाग हा आंध्र प्रदेशमध्ये म्हणजे सध्याच्या तेलंगणामध्ये सामील झाला आणि कानडी भाषिकांचा भूप्रदेश हा कर्नाटकमध्ये सामील झाला आणि एकोणीसशे छप्पनमध्ये हा भाग आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र होता, त्या संयुक्त महाराष्ट्रामध्ये तो भाग विलीन झाला.
हम्म.
म्हणजे कुठल्याही प्रकारची अट किंवा शर्त न टाकता मराठवाड्याचा आठ जिल्ह्याचा हा भूभाग हा महाराष्ट्रामध्ये सहभागी झाला. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि महाराष्ट्राचे जे शिल्पकार म्हणून ओळखले जातात ते मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीला आणि महाराष्ट्र राज्याच्या विकासाला चालना मिळाली.
हम्म. जी चव्हाण.
आपणा सर्वांना हा इतिहास हा विदित आहे, ज्ञात आहे.
हम्म.
याच्यामध्ये दुसरी एक भर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. या हैदराबाद मुक्ती लढ्यामध्ये आपल्या भागाचं, आपल्या Ambajogai शहर आणि परिसराचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
सरांनी उल्लेख केला, या लढ्याचे जे नेते होते स्वातंत्र्य सेनानी, त्या स्वातंत्र्य सेनानींचं यामध्ये फार मोठं योगदान आहे स्वामी रामानंद तीर्थ यांचं. तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी आपल्या Ambajogai शहरामध्ये म्हणजे एकोणीसशे पस्तीस मध्ये ते Ambajogai शहरामध्ये आले होते आणि योगेश्वरी शिक्षण संस्था, या योगेश्वरी शिक्षण संस्थेची जी शाळा होती योगेश्वरी नूतन विद्यालय, या नूतन विद्यालयाला आणखीन बाळसं किंवा त्याला विशाल असं रूप देऊन शिक्षणाचं माहेरघर बनवण्याचा आणि या भागातील शैक्षणिक अनुशेष दूर करण्याचा फार मोठा प्रयत्न हा स्वामीजींनी या Ambajogai शहरामध्ये केला होता.
हम्म. हम्म.
आणि एकोणीसशे अडतीस पासून ते या मराठवाडा किंवा हैदराबाद मुक्ती लढ्याच्या आंदोलनामध्ये ते सहभागी झाले.
हम्म.
त्यांच्याकडे या चळवळीचं नेतृत्व आलं. या चळवळीमध्ये दोन गट होते, एक मवाळांचा गट होता, एक झालांचा गट होता.
हं.
झालांच्या गटाचं नेतृत्व हे स्वामीजी आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं होतं.
हं.
यासाठी यांचा उल्लेख केलेला आहे की स्वामीजींचे अनेक अनुयायी हे आपल्या Ambajogai शहर आणि परिसरामध्ये होते.
हं.
त्याच्यामध्ये बेथुजी गुरुजी असतील, त्यांचे बंधूच होते.
हो.
त्याच्यानंतर पूजनीय बाबासाहेब परांजपे असतील, आर डी देशपांडे असतील, नारायणराव जोशी असतील, श्रीनिवास पंत असतील, दिगंबरराव विरधे असतील, अशी अनेक मंडळी या भागामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी झालेली होती.
बाबासाहेब परांजपे. हं. देशपांडे. हो. हं. हं. खासदार बुरांडे साहेब आहेत.
या आंदोलनामध्ये केवळ यांचाच ग्रुप सहभागी होता असं नाही, तर Ambajogai मध्ये आर्य समाजाचा एक फार मोठा ग्रुप हा सक्रिय होता.
हं.
कम्युनिस्टांचा ग्रुप सक्रिय होता. त्याच्यामध्ये माजी कैलासवासी खासदार गंगाधरप्पा बुरांडे, त्याच्यानंतर गुंडप्पा जिरगे, त्याच्यानंतर व्ही डी देशपांडे अशी अनेक मंडळी या आपल्या भागामधून या आंदोलनामध्ये सहभागी झालेली होती.
खासदार. हं. राम काका मुकदम.
या सर्वांनी या भागामधून फार मोठा लढा उभारलेला होता.
हं.
एवढंच नाही तर या आंदोलनामध्ये या परिसरातील विद्यार्थी होते, शेतकरी होते, महिला होत्या, या सर्वांनी या लढ्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्याची आठवण आणि स्मरण आपल्याला झालं पाहिजे, कारण हा लढा आपल्या अस्तित्वाचा लढा होता, आपल्या अस्मितेचा लढा होता आणि तो फार संघर्ष करून हे हैदराबाद संस्थान हे निजामाच्या वर्चस्वाखालून मुक्त करण्यासाठी फार मोठा संघर्ष या आपल्या पूर्वसुरींनी, या देशभक्तांनी दिलेला आहे.
इव्हन लोहिया बाबूजींच्या आत्मकथनात सुद्धा म्हणजे ते आणि त्यांच्या सहकार्यांच्या कार्याचा उल्लेख आहे.
या प्रसंगी मी फार न बोलता या लढ्यामध्ये ज्यांनी फार मोठा संघर्ष केला, हौतात्म्य दिलं, त्या सर्व हुतात्म्यांना पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करतो. आणि या हुतात्म्याविषयी शेवटी मी असं म्हणेन की हैदराबाद मुक्तीसाठी, हैदराबाद मुक्तीसाठी तुम्ही अर्पिले प्राण, हैदराबाद मुक्तीसाठी तुम्ही अर्पिले प्राण, तुमच्या स्मृतींना आज आमुचे शतकोटी प्रणाम.
हं. हं. वा, बहुत अच्छे चाटे सर.